शिरोळ नगरपालिका निवडणुकीत स्वर्गीय दिलीपदादा पाटील गटाचा राजर्षी शाहू विकास आघाडीला जाहीर पाठिंबा. आगामी शिरोळ नगरपालिका निवडणुकीत राजर्षी शाहू विकास आघाडीला मोठा राजकीय ताकद मिळाली आहे. स्वर्गीय दिलीपदादा पाटील गटानं आघाडीला पाठिंबा जाहीर केलाय. ही माहिती युवा नेते रणजित पाटील यांनी पत्रकार बैठकीत दिली आहे. आमचे नेते आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या मार्गदर्शनाखाली शिरोळच्या सर्वांगीण विकासासाठी हा निर्णय घेतल्याचे युवा नेते रणजित पाटील यांनी सांगितलंय. यावेळी माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष अमरसिंह पाटील यांनी शिरोळच्या विकासात दिलीप दादांचे मोलाचं योगदान सदैव स्मरणात राहील. त्यांच्या कार्याचा वारसा पुढे नेण्यासाठी आम्ही राजर्षी शाहू विकास आघाडीसोबत ठामपणे उभे आहोत, असं अमरसिंह पाटील यांनी म्हटलंय.
आपल्या रणजित पाटलांचा सुद्धा राजकीय भविष्याच्या दृष्टीनं त्यांना सुद्धा कुठं कुठं मदत लागेल त्या त्या ठिकाणी मदत करण्याची आमची भूमिका ही कायमच आहे. गोकुळची आता येणाऱ्या निवडणूक आहे, गोकुळसाठी तिकीट त्यांनी आपले प्रयत्न करत आहेत. त्यावेळेला गोकुळला सुद्धा ताकदीनं ताकदीनं आम्ही त्यांच्या पाठीमागं राहायची भूमिका त्यावेळेला असेल.
तुम्हीच प्रयत्न करायचं का?
त्या दिलीपदादांचं गेले 15, 16, 17 वर्ष गोकुळच्या संघामध्ये योगदान त्यांचं आहे.
17
अनेक चांगल्या स्कीम त्या गोकुळच्या माध्यमातून दिलीपदादांच्या वेळेला अनेक योजना त्यांनी राबवल्या. मला वाटते आपले मुख्यमंत्री चव्हाण साहेब असताना मला वाटते 26 का 27 कोटी रुपये अनुदान त्यावेळेच्या काळामध्ये सॅटेलाईट डेअरी आपली बांधली आणि अनुदान पण मिळालं होतं त्यावेळेला महाराष्ट्र शासनाकडून.
सॅटेलाइट डेअरी
अशा अनेक आम्ही काम करणारी सगळी मंडळी एकत्र आहेत. आदरणीय उल्हासदादांनी सुद्धा आपल्याला त्या दिवशी आपल्या वार्ताहरांच्या समोर आमच्या आघाडीला पाठिंबा दिलेला.
दरम्यान रणजित पाटील यांनी सत्ताधारी राजर्षी शाहू विकास आघाडीला पाठिंबा जाहीर केल्यानंतर शिरोळच्या राजकारणात मोठी चळवळ निर्माण झाली आहे. माजी आमदार उल्हास पाटील यांच्या पाठोपाठ रणजित पाटील व अमरसिंह पाटील एकत्र आल्यानं पाटील पहिल्यांदाच एका बाजूला उभे राहिले असून आघाडीचं पारडं अधिक जड झालं आहे, असं माध्यमांशी बोलताना रणजित पाटील यांनी म्हटलंय.
राजर्षी शाहू विकास आघाडीचं माध्यमातून आपण या शिरोळ नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक लढवत आहोत आणि या निवडणुकीसाठी सातत्यानं आमची आमच्या नेत्यांच्याबरोबर चर्चा होत होती. सातत्यानं आमच्या कार्यकर्त्यांचीही चर्चा होत होती. गावातील सर्वसामान्य जनतेशीही आम्ही संपर्क साधत होतो आणि त्या माध्यमातून सातत्यानं सर्वसामान्य जनतेनं किंवा कार्यकर्त्यांची एक मागणी येत होती की आपण सगळ्यांनी यावेळेला 5 वर्षात जो यड्रावकर साहेबांच्या माध्यमातून आणि अमरसिंह काकांच्या माध्यमातून जो निधी आलाय तो निधी पुन्हा अजून 5 वर्ष असाच येत राहिला पाहिजे आणि गावचा विकास झाला पाहिजे. ह्या मुद्द्यावर सातत्यानं सगळ्यांची मागणी येत होती आणि त्याच पद्धतीनं आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी आम्ही काल चर्चा केली आणि त्यानंतर आम्ही ठरवलं की शिरोळचा विकास जो आता 5 वर्षात झालेला आहे तो अजून पुढे फक्त 5 वर्ष जर संधी मिळाली तर शिरोळमध्ये मला वाटत नाही की आपल्याला काही काम, विकास काम राहील. कारण शिरोळ नगर परिषदेचे जनक माझे वडील स्वर्गीय दिलीपदादा पाटील यांनी त्यांच्या विचाराप्रमाणे त्यांनी जी काही सुरुवातीला नगर परिषद करावी यासाठी जे ताकदीनं प्रयत्न केले, त्या प्रयत्नामध्ये पप्पांच्या बरोबर मी सुद्धा अगदी प्रामाणिकपणे माझे कामधंदा, शेती, व्यवसाय सगळे सोडून शिरोळ ग्रामपंचायतीची नगर परिषद व्हावी यासाठी सातत्यानं कोल्हापूर, पुणे, मुंबई, शिरोळ तालुका इथं सातत्यानं फिरून जे काय 750-800 पानाचा बंच आहे त्यामध्ये जवळजवळ 95% कागदपत्र मी स्वतः माझ्या हातानं लावलेले आहे.
या बैठकीत दत्तदूत संस्थेचे चेअरमन व बाजार समितीचे संचालक रामदास गावडे, दीनदौलत सेवा संस्थेचे chairman Appasaheb Kale, vice chairman Baburao Deshmukh, Balasaheb Mane सेवा संस्थेचे चेअरमन सुभाष देशमुख, शाहू विकास चेअरमन गजानन चव्हाण, दिलीप माने, दिलीप गावडे, दिलीप गाडगीळ, विजय पाटील कवठेकर, नारायण काळे, अरुण बेंद्रे, मोहन पडळकर, सुखदेव पुजारी, बाळासाहेब जावीर, राजू मोरे, चंद्रकांत पुजारी, गुंडा पुजारी, सुनील पाटील, अनिल देशमुख, किरण ताराप माने, अनिल काळे, भीमराव इंगळे, अमर गंगधर, ऋषी चव्हाण, नवनाथ कुंभार यांच्यासह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते.